आज आपण उपवासाची खिचडी कशी बनवायची ते पाहूया. मी रात्रभर साबुदाणा भिजत ठेवला होता. बटाटे उकडून त्याचे सालं काढून घेतलेले होतं. हिरव्या मिरच्या, मीठ आणि शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून. मध्ये आपण शेंगदाण्याचं तेल टाकून घेऊया. हिरवी मिरची जाडसर केलेली आहे. बटाटे असे हातानेच कुस्करून घ्यायचे. आपण आज बटाटे जास्त घालणार आहोत. हे दोन मिनटं असे हलवून घ्यायचं. भिजवलेला साबुदाणा त्याच्यात टाकून घ्यायचा. हे असं छान हलवून घ्यायचं. आपण याच्यामध्ये बटाटे उकडून जास्त टाकलेले आहेत. शेंगदाण्याचा कूट टाकायचा. मीठ टाकून घ्यायचं लगेच. शाबूस तांदूळ नाही का उपवासाला जास्त <clears throat> आवडत नाही एखाद्याला, त्यासाठी बटाटे उकडून जास्त टाकायचे. ही खिचडी खूप चविष्ट आणि पौष्टिक आहे. आपली खिचडी तयार झालेली. पाक किती सुंदर कलर पण आलेला आहे आणि जास्त बटाटे घातल्यामुळं खिचडी दिसायला पण छान वाटते. पहा आपली खिचडी तयार आहे. आपली खिचडी तयार झालेली आहे. पहा किती सुंदर वाटतं. त्याच्याबरोबर दही ठेवलेलं आहे, लिंबू ठेवलेलं आहे. तुम्हाला जे पाहिजे ते घेऊ शकता. ही खिचडी तुम्ही करून पहा. आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका.